नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आलो आहे मंथन स्वामी कपिलधार या ठिकाणी. या ठिकाणी असणारा धबधबा आणि मंदिर बघणार आहोत.
बीड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या पर्यटन स्थळापैकी हे कपिलधार महत्त्वाचं पर्यटन स्थान आहे. बीडमध्ये आल्यानंतर आपोआपच आपली पावलं या मन्मथ स्वामी या मंदिराकडे वळतात. या ठिकाणी पूर्वी मोठ्या प्रमाणात अरण्य होतं आणि या ठिकाणीच मन्मथ स्वामी यांनी तपश्चर्या केली आणि हे मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर अशा वातावरणात हे सुंदर असं मंदिर. मंदिरात आत गेल्यानंतर समोर नंदी, त्यानंतर मन्मथ स्वामी यांची समाधी. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी एक मोठी यात्राही भरते. या ठिकाणी या मंदिराच्या समोरच एक छानसा धबधबा आहे. या ठिकाणी या धबधब्याला वर्षभर पाणी असतं. आता या ठिकाणी बरीचशी सुधारणा केलेली दिसते. लोकांना या धबधब्याजवळ जाता यावं यासाठी सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या देखील बांधलेल्या आहेत. अतिशय सुंदर असा हा धबधबा आहे. नुकताच या ठिकाणी पाऊस सुरू झाल्यामुळे हा धबधबा ओसंडून वाहतोय. कपिलधार या ठिकाणी असणारा हा धबधबा आहे.